हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या you YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ जो की आपल्या कोंबड्यांचा आहे, म्हणजे आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ मी घेऊन आलो खास. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपले अ, तीन कोंबडे आहेत. तर त्या तिन्हीपैकी आपल्याला अ, जे दोन कोंबडे आहेत तर ते दोन कोंबडे विकायचे आहेत. अ, बऱ्यापैकी खूप मारामारी करतात मित्रांनो तिघेही, तर अ, आणि खूप त्रास पण देतात. अ, म्हणजे काय जास्त ॲक्टिव्ह आहेत आणि एकमेकांना मारतात मित्रांनो, खूप ॲग्रेसिव्ह जास्त आहेत आणि त्यांना जस्ट सहा महिने कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. तर आपले एक व्हाईटवाला आणि पूर्ण प्युअर रेडवाला, तर असे दोन कोंबडे मित्रांनो आपल्याला विकायचे आहेत. तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तर त्यांनी अ, नक्की कॉल करा आणि त्यांच्या शहरापर्यंत पाठवण्याची थोडीशी अ, काहीतरी सोय करण्याची येईल मित्रांनो. जर इथून गाडी अवेलेबल असेल तर नक्की तुम्हाला तुमच्या शहरामध्ये ती गा अ, तो कोंबडा पार्सल मी देईन. प्युअर गावठी कोंबडा आहे आणि बऱ्यापैकी अग्रेसिव्ह आहे आणि दोन किलोचा कोंबडा आहे मित्रांनो, दोन किलोच्या वर आहे, कमी नाही. अ, आणि मित्रांनो त्यांचे प्राईस पण सांगितलेले आहे, एक हजार रुपये आपण त्यांची प्राईस सांगितलेले आहे. अगोदर पण की आपण कोंबडे विकलेले आहेत, पण ते अ, सहा महिन्याचे नव्हते, त्यासाठी त्यांची आपण नऊशे रुपये प्राईस ठेवली होती मित्रांनो. तर यावेळेस या दोन्ही कोंबड्यांची एक हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. तर बघा, तुम्हाला आवडत असेल, परवडत असेल तर नक्की कॉल करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you. तर मित्रांनो आता व्हिडिओला आपण सुरू करतोय आणि तुम्हाला समोर दिसत आहे तो व्हाईटवाला, प्युअर व्हाईटवाला कोंबडा आहे आणि तुम्हाला दिसत असेल तो किती अग्रेसिव्ह वगैरे आहे. मस्तपैकी या तीन नवीन कोंबड्या आणलेल्या आहेत आणि तीन नवीन कोंबड्यांसोबत मस्त हा राहतोय मित्रांनो. ते नाही मस्त व्यवस्थित सांभाळतोय. या नवीन आहेत तर त्या थोडंसं वेगळं राहतात आणि हा त्यांना सहारा देतो मित्रांनो, म्हणजे सिंपती दाखवतोय की मी आहे तुमच्यासोबत म्हणून. पण मित्रांनो हा पण बऱ्यापैकी अग्रेसिव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे आणि दोन किलोच्या वर हा कोंबडा आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता गावरान कोंबडे असे उडत असतात बऱ्यापैकी.
ही ही कोंबडा एक विकायची.
काही लोकांना वाटते की हे ब्रॉयलर वगैरे आहेत, तर ब्रॉयलर वगैरे असे काय विषय नाही मित्रांनो.
हम्म, ही लय माजूट आहे.
एकच आहे आपल्याकडे आणि एक कोंबडी आहे, ते पण आपल्या पिल्यामधली झालेली आहे. आणि तो कोंबडा बऱ्यापैकी अग्रेसिव्ह आहे आणि इतका उंच उडणारा किंवा असं उडणारे पक्षी प्युअर गावरानच असतात मित्रांनो. दुसरेही पक्षी उडतात, असं नाही की दुसरे पक्षी उडत नाहीत, पण जे तल्लखपणा असतोय किंवा जो एक चुनचुनीतपणा असतो मित्रांनो, तर तो गावरानमध्ये मिळतो मित्रांनो.
ह्याला ह्याला बी टोच खायला ठोकले काय ते तिथे तुऱ्यावर काळा काळा दिसाले का? हे हे जिथे जिथे काळा काळा दिसाले ते त्याला टोचण्या मारलेलं आहे, ते रक्त निघालेलं आहे ते.
आणि हा दुसरा सगळ्यात मोठा मित्रांनो कोंबडा, हा पण वेटला तसाच आहे आणि बऱ्यापैकी ह्याची शाईन खूप सुंदर आहे.
दुसरी मारले त्याला बी.
सध्या ऊन नाही पडलं, सकाळी सकाळी मी हा व्हिडिओ शूट करतोय, तर उन्हामध्ये तर हा खूप सुंदर चमकतो मित्रांनो.
त्याचं काय काय ऐकलं का? हम्म, ती जरा गरीब आहे.
प्युअर रेड कलरचा आहे. तुम्ही दुसऱ्या कधी कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्याची शाईन वगैरे, तर खूप मस्त कोंबडा आहे हा सुद्धा मित्रांनो.
लई गरीब आहे, भिकारडच आहे.
आणि हा तिसरा माझा, तर विचार करतोय की याला घरी ठेवायचं आहे, का तर मला हा जो येलो कलर आणि तो ऑरेंज कलर जो आहे मित्रांनो त्याचा, तर तो मला खूप आवडतो.
हम्म. हम्म. याचा कलर बी मस्त आहे की.
तर हा पण छान आहे मित्रांनो आणि बघा कसा हे करतोय.
हम्म.
तर हा सुद्धा मला खूप आवडतो. तर तिन्ही कोंबडे मला खूप आवडतात, बऱ्यापैकी तिन्ही साईजला मोठे आहेत आणि सहा महिन्याचे प्युअर मेल, जे की पूर्णपणे त्यांची जी वाढ झालेली असते या सगळ्या गोष्टी पूर्णपणे. आता जस्ट मी एक कोंबडी अंड्यावरती बसवलेली आहे मित्रांनो आणि या तीन कोंबडे आणि अगोदर आपण पाठवलेले जे पुण्याला किंवा पालघरला वगैरे पाठवलेले आहेत आणि आणखीन दोन विकले होते मित्रांनो. तर अशा सगळ्याच कोंबड्यांपासून जे अंडी आपल्याला मिळाली होती, म्हणजे या-, यांच्या ब्रीडिंगमधून जी आपल्याला अंडी मिळाली होती ती अंडी आपण कोंबडीच्या खाली ठेवलेली आहेत. जी पंख नसलेली आपली एक कोंबडी होती तर तिच्या खाली मित्रांनो आपण अठरा अंडी ठेवलेली आहेत. तर त्या, त्यामधून ही यांची पिलं निघणार आहेत मित्रांनो. आणि आता येत्या रविवारी ते तुम्हाला पिलं पाहायला मिळतील मित्रांनो. तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नंतर पुढे देईन, पण सुरुवातीला अगोदर कोंबडी बसवलेला देईन मित्रांनो. ही जी अलीकडे दिसते ना कोंबडी कोपऱ्यामध्ये, तर ती मित्रांनो तिला आपण अंड्यावरती बसवलेलं आहे आणि इतर कोंबड्या पण खूट झालेल्या आहेत. पण व्हिडिओ आपण यासाठी बनवतोय की आपले जे दोन कोंबड्या आहेत मित्रांनो ते एकमेकांना खूप मारामारी करतात.
ये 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 ये.
आता एक जर मीटिंग करत असेल तर दुसरे दोन येऊन त्याला खूप मारतात मित्रांनो. तर अशी इथे गोष्ट झालेली आहे. त्यासाठी आपल्याला हे दोन पक्षी विकायचे आहेत. हा जो मोठावाला ब्रीडर आहे कोंबडा, हा सगळ्यात मोठा आहे. माझा मेन ब्रीडर हा आहे रेडवाला, पण मला तो जास्त कलर आवडतो का तर त्याच्यामध्ये दोन तीन कलर मल्टी कलर आहेत आणि हा रेडिश आहे प्युअर आणि रेड आणि बऱ्यापैकी डार्क रेड अशा दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. हा पण ऐटदार आहे, उंच आहे, पाय पण उंच आहेत आणि मस्त कोंबडा आहे मित्रांनो. खरंच तुम्ही तुमच्या घरी घेऊन गेल्यानंतर पण तुम्हाला समजेल की हा कसा कोंबडा आहे तो. आणि आपले पक्षी बऱ्यापैकी मोठेच आहेत मित्रांनो. आणि या पक्षाला खेडेगावामध्ये बाराशे ते दीड हजार रुपयाला घेतात मित्रांनो कापण्यासाठी. आणि आता माझ्या घरी पण येतात विद लोकं शेजारी पाजारी की कापायला द्या आमच्याकडे म्हणून, पण मी त्यांना देत नाही. आणि पैसे मला कापायला दिल्यानंतर जास्त मिळतात मित्रांनो, पण आपल्याला कापायला द्यायचा नाही. अ, कोणाला ब्रीडिंगसाठी पाहिजे असेल तर नक्की घ्या. एक हजार रुपये त्यांची, अ, त्याची प्राईस ठेवलेली आहे आणि ट्रॅव्हलिंग चार्जेस तुम्हाला वेगळे द्यावे लागतील मित्रांनो. आणि पण कोंबडा सेफली एकदम ॲक्टिव्ह कोंबडा तुमच्या घरी, अ, पाठवण्याचा जो, अ, इंतजाम असतो तो मी करेन मित्रांनो. तर बघा, हा असा चुनचुनीत तल्लक आणि प्युअर गावठी कोंबडे जर तुम्हाला पाहिजे असतील दोन, एक व्हाईट आहे बऱ्यापैकी प्युअर व्हाईट आणि हा रेड, तर हे दोन पक्षी तुम्हाला तुमच्या घरी तुमचा मेन ब्रीडर म्हणून ठेवता येतात. तर पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि, अ, पे तुम्हाला अगोदरच करावं लागेल मित्रांनो. आणि त्याचा रीतसर व्हिडिओ यूट्यूबला पण टाकला जाईल, त्यामध्ये शुअरिटी असेल का तर आपले दोन पार्सल गेलेले आहेत. अ, पार्सल द्यायला वेळ मला थोडासा कमी आहे मित्रांनो, माझी एक्झाम आहे त्यामुळे मी थोडंसं थांबलेलो आहे, पण ते पण आपण चालू करू लवकरात लवकर. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक नक्की करत जा, कारण, अ, व्हिडिओ इतरांपर्यंत पण पोहोचतात. Thank you, thanks for watching. धन्यवाद.